गुन्हा घडल्यानंतर अनेक प्रॉब्लेम येतात, पण मेन प्रॉब्लेम काय असतात तर ते म्हणजे scientific problem. Scientific problem म्हणजे जेव्हा शास्त्रज्ञ उपकरणाबद्दल आणि किंवा त्यांच्याकडे असलेल्या एव्हिडन्सबद्दल तथ्य नीट सांगू शकत नाहीत, त्याला म्हणतात scientific problem. उदाहरणार्थ डी एन ए एव्हिडन्स असेल किंवा तुमच्याकडे असलेल्या फिंगरप्रिंट एव्हिडन्समध्ये पार्शियल प्रिंट असेल, म्हणजे त्याच्यामध्ये खूप शाई असेल, तर त्याच्यावर सायंटिस्ट नीट व्यवस्थित त्यांचे उत्तर किंवा त्यांचा पुरावा देऊ शकत नाही. आणखीन एक उदाहरण म्हणजे आरुषी तलवार हत्याकांडमध्ये सुरुवातीला पुरावे आपल्याला व्यवस्थित मिळाले नसल्यामुळे त्यावेळी सुद्धा सायंटिफिक प्रॉब्लेममुळे इन्व्हेस्टिगेशन खूप उशिरा आणि चुकीच्या दिशेने तयार सुरुवात झाली होती. हे आहेत सर्व scientific problem, पण सध्या आलेल्या न्यू टेक्नॉलॉजीमुळे आपण या प्रॉब्लेमवर मात नक्कीच करू शकतो. सत्याच्या शोधात forensic science नक्कीच तुमच्याबरोबर असते. तुम्हाला कोणकोणते प्रॉब्लेम्स माहीत आहेत किंवा तुम्ही न्यूजपेपरमध्ये ऐकला असाल तर ते प्रॉब्लेम मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.